नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपण म्हणतो ना, तुम्ही आम्ही एकत्र येत असतो ते उत्सवांच्या निमित्ताने आणि खास करून चौदा विद्या आणि चौसष्ट कला यांचा अधिपती असणारा गणपती ही विद्येची देवता, आपलं आवडतं दैवत आणि घरत गणपती अशा आगळ्या वेगळ्या शीर्षकाचा चित्रपट सव्वीस जुलैला चित्रपटगृहात दाखल होतोय. आणि त्या घरत गणपतीतल्या घरत कुटुंबियांपैकी एक माझे मित्र संजय मोने आज आपल्यासोबत आहे, चित्रपटातले एक प्रमुख कलाकार. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार संजय दादा. ट्रेलर लॉन्च इतकं दिमाखात झालेलं आहे आणि घरत कुटुंब दिसतच होतं सगळ्या स्टेजवर, तर तुमची भूमिका नेमकी या चित्रपटात काय आहे?
अ, कोकणामध्ये अ, मी कोकणातला, ratnagiri. कोकणामध्ये बऱ्याचशा घरामध्ये पद्धत अशी असते की अ, जो वडील असतात ते गावाला असतात, त्यांना समजा दोन तीन मुलं आहेत, त्यातला एक मुलगा गावाला राहतो, उरलेले अ, शहरात असतात, मग शक्यतो असं असतं. तर तो जो त्या अ, वडिलांचा मोठा मुलगा जो इथे घरात आहे गावाला शेती सांभाळणं हे ते करणं, आणि त्याची दोन मुलं एक मुलगी हे सगळे अ, मुंबईला शहरामध्ये आहेत. आणि गणपती हा त्यांच्या घरातला एक अ, वर्षातला सगळ्यात महत्त्वाचा सण आहे जो कोकणात आहे. म्हणजे गणपती, शिमगा याच्यानंतर मग दिवाळी येते. आणि मला अ, पूर्वीपासून गावाला जायची सवय होती गणपतीनिमित्त, आणि आमचं एकत्र कुटुंब होतं, चुलत चुलत असून एकत्र कुटुंब होतं. पन्नास साठ सत्तर ऐंशी लोक आम्ही कधीतरी, हा म्हणजे पन्नास साठ तर नक्कीच त्याच्या असायचं एकत्र. पुढे ना हळूहळू ते सगळं कमी झालं आणि ते या चित्रपटाच्या निमित्ताने मला परत अनुभवलं. मला माझाच भूतकाळ जगल्यासारखं मला वाटलं. जी कोकणामध्ये किंवा एकंदरीतच जी आपल्याकडे एक परंपरा लोप पावते, एकत्र कुटुंब पद्धती नाही किंवा त्या निमित्ताने एकत्र भेटणं नाही, त्या त्या का ऋतूंमधले त्या त्यातले एकंदरीत पारंपरिक पदार्थ चाखणं नाही, हे सगळं अ, हळूहळू लोप पावलं. हेवे दावे पूर्वी होते पण ते विसरले जायचे, आता विसरले जात नाहीत. छोट्या मोठ्या गोष्टींसाठी मनात अडी धरून ठेवली जाते, ती धरू नये यासाठी हा चित्रपट माझ्या मते खूप महत्त्वाचं काम बजावणार आहे. की आपण एकत्र असलो, एकत्र असणं ही आपली मध्यम वर्गाची शक्ती आहे, ते ह्यात फार सुंदर रीतीने केलेलं आहे.
शूटिंग जे केलं होतं त्यात जवळजवळ एक महिना दीड महिना तुम्ही एकत्र असाल, तर त्याच्याबद्दल एखादी आठवण?
आठवण म्हणजे असं की जी गेलो आम्ही जवळजवळ मुंबईपासून एक हजार किलोमीटर दूर, एक पन्नास शंभर किलोमीटर इकडे तिकडे, तिथे मल्याळम म्हणजे मिठाला काय म्हणतात, तुपाला काय म्हणतात, दह्याला काय म्हणतात, इथून सुरुवात होती. ते सगळं हे करून त्याच्याशी सगळं रुळून घेऊन मग चित्रपटाचं चित्रीकरण करायचं असं होतं. परंतु आमच्या ज्या चित्रपटात जी एकंदरीत काम काम करणारे लोक आहेत आणि त्यांनी इतकी उत्तम बडदास्त ठेवली होती आणि कधीच आम्हाला असं वाटू दिलं नाही की आपण एक हजार किलोमीटर दूर आहोत. आणि बाकी काम करणारे बहुसंख्य लोकांवर आधीपासून मी काम केलेलं आहे, थोडं बहुत कमी जास्त, आणि त्यामुळे अत्यंत सुरळीत चित्रीकरण पार पडलं.
काय होतं, भाषेच्या अडचणीमुळे काही वेळेला वेगळ्याच अडचणी येऊ शकतात, त्याही आल्या आणि त्या सगळ्यातनं त्यांनी मार्ग काढला. आणि आमचा जो दिग्दर्शक आहे ना, तो असं अठ्ठ्याण्णव नव्याण्णव टक्के मार्क मिळून खुश होत नाही. आपण कसे सत्तर बहात्तर पंच्याहत्तर म्हणायला बाजूला, त्याला शंभरपेक्षा जास्ती लागतात. मी एकदा मनात विचार केला, आज दुराग्रही आहे की काय हा, पण नाही. आणि मी त्याची गोष्ट ऐकल्यानंतर आजपर्यंत, ते खूप माझ्याहून लहान आहेत वयाने, पण मी त्यांना कधी तोंडावर तर करतोच, पण पाठीवर सुद्धा कधी अरेतरे केलेलं. मी कायम त्यांना हो जाऊ म्हणत आलो.
नवज्योत.
नवज्योत नवज्योत बांदिवडेकरांना. आणि ते केवळ त्यांचं काम याच्यामुळे, त्याच्यात वय माझं आड नाही आलं की मी मोठा आहे. आणि खूप नितांत सुंदर असा शब्द, कदाचित तो गुळगुळीत वाटेल, पण फार सुंदर चित्रपट त्यांनी केलेला आहे.
आणि खरोखरच आजच्या काळात असा एकत्र कुटुंब पद्धतीचा संदेश देणाऱ्या चित्रपटांची गरज आहे, कारण आपण एकत्र येत असतो त्याच्या उत्सवांच्या निमित्तानं. सव्वीस जुलैपासून हा चित्रपट दाखल होतोय, घरत गणपती. निश्चितपणे आपण हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन बघावा. आणि हो, गणपती बाप्पा मोरया. आणि आमच्या Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. संजय दादांना आपण खूप खूप शुभेच्छा देऊया. धन्यवाद.
गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.